चक्क 19 गावं गायब. मतदार यादीतील हा धक्कादायक घोळ राज्यभर चर्चेचा विषय ठरलाय. निवडणुकीचं बिगुल वाजण्याआधीच राजकीय रंग तापलाय. कोण चुकतंय आणि कोण लपवतंय? लोकशाहीच्या या खेळात मतदारच गायब होणार असतील तर निवडणूक किती पारदर्शक राहील? राज्यात निवडणुकीचं बिगुल वाजण्याच्या तयारीत असतानाच मतदार याद्यांमध्ये आलेला घोळ राजकारणात खळबळ माजवतोय. चक्क 19 गावं मतदार यादीतून गायब झाल्याच्या बातमीने अमरावती जिल्ह्यात एकच खळबळ उडाली आहे. अंजनगाव तालुक्यातील या गावांची नावे यादीतून गायब झाल्याची तक्रार माजी सभापती शशिकांत मंगळे यांनी केली आहे. लोक मात्र म्हणतायत, ही तांत्रिक चूक नाही तर राजकीय डाव आहे. पंचायत समिती आणि जिल्हा परिषद निवडणुका अगदी उंबरठ्यावर आहेत आणि अशातच अशा चुका समोर येणं म्हणजे मोठा प्रश्न आहे. ग्रामपंचायत कार्यालयात प्रारूप याद्या जाहीरच झाल्या नाहीत. हा माहितीचा धक्का नागरिकांनाही बसलाय. निवडणूक विभाग मात्र सांगतोय, ही केवळ प्रारूप यादी आहे, अंतिम यादीत सर्व दुरुस्ती केली जाईल. तरीही नागरिकांचा विश्वास मात्र हादरलेला दिसतोय. चंद्रपूर जिल्ह्यातही तसाच गोंधळ झालाय. काँग्रेसचा आरोप आहे, 6850 मतदारांची नावे गायब आणि आरोपी अजून सापडले नाहीत. तर दुसरीकडे जळगावमधल्या चाळीसगावमध्ये तर हरकतींचा अक्षरशः पाऊसच पडलाय. एका प्रभागातील मतदाराचं नाव दुसऱ्या प्रभागात गेलंय आणि प्रशासनाचा तातडीने तपास सुरू आहे. राज्यातील स्थानिक स्वराज्य निवडणूक जाहीर होण्याच्या पार्श्वभूमीवर या घटना निश्चितच राजकीय तापमान वाढवणाऱ्या आहेत. प्रश्न मात्र एकच, अखेर मतदार यादीतले हे घोळ किती गंभीर आहेत आणि त्याचा निवडणुकीवर परिणाम किती दूरवर जाणार? यावर तुमचं मत कमेंट करून नक्की सांगा. यासोबतच अशा नवीन घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब आणि फॉलो करा न्यूज डॉट्सला.